Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. समोर आलेल्या निकालावर वेगवेगळ्या प्रकारे चर्चा होत आहेत. वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघनिहाय देखील चर्चा होत आहे. चर्चेतल्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे धुळे ग्रामीण मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे नवचर्चित उमेदवार राम भदाणे यांनी काँग्रेसची 50 वर्षांची सत्ता उलथवून लावली. गेल्या 10 वर्षांपासून आमदार असलेल्या Kunal Patil यांचा त्यांनी पराभव केला, तोही थोड्या मतांनी नव्हे तर तब्बल 66,000 मतांच्या फरकांनी. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. आज आपल्यासोबत चर्चेला आहेत झेप मराठीचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अनिल चव्हाण. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हाला या निकालाविषयी काय वाटतं? आपण कसे बघतात या धुळे ग्रामीण मतदारसंघाच्या निकालाकडे?
प्रॉपरली धुळे ग्रामीण मतदारसंघ.
हो, प्रॉपरली.
खरं तर धुळे ग्रामीण मतदारसंघाची जी निवडणूक झाली, सगळ्यांचं मत असं आहे की यावेळेस परिवर्तन झालं, हे खरं आहे. निकाल लागल्यानंतर ते आपल्याला दिसलंच. दोन उमेदवारांमधला फार मोठा फरक, मोठी तफावतही आपल्याला दिसली. परंतु हा निकाल तसा धक्कादायक आहे वगैरे वगैरे असं म्हणता येणार नाही. हा निकाल भारतीय जनता पार्टीला जसा अपेक्षित होता तसाच तालुक्यातल्या जनतेलाही अपेक्षित होता. शेवटी पक्षाने कोणतीही भूमिका घेतली, कितीही प्रचार केला, कोणतेही मुद्दे मांडले तरी सुद्धा निवडणूक ही लोकांनी हातात घेतलेली असते आणि निवडणुकीच्या मतदानाच्या आधी लोकांनी ठरवलेलं असतं की आपल्याला कोणाला मतदान करायचं किंवा कोणाला निवडून द्यायचं आहे. त्यामुळे जसं भारतीय जनता पार्टीला विश्वास होता की यावेळेस परिवर्तन होईल, तसं तालुक्यात फिरताना असं जाणवत होतं की यावेळेस काहीतरी मतदारसंघात घडणार आहे आणि मतदारसंघाने किंवा मतदारांनी वेगळा विचार घेतलेला आहे, त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं चाललेलं आहे आणि म्हणून हा इतक्या मोठ्या फरकाने आपल्याला हा निकाल लागलेला दिसतोय. विद्यमान आमदार जे गेल्या 10 वर्षापासून Kunal Patil या मतदारसंघात आमदार होते, त्यांना पराभूत करून एक नवा चेहरा जो पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी उभे राहिले तसे राम भदाणे हे पहिल्यांदा निवडून आलेत. आता हे राम भदाणे यांचं क्रेडिट आहे का, यावरही म्हटली तर खूप सारी चर्चा करता येईल.
म्हणजे हा निकाल धक्कादायक वगैरे जशी चर्चा आहे तसा धक्कादायक नव्हता, तर हा अपेक्षित होता.
अजिबात नाही. काय असतं की अनेक वर्ष जेव्हा एकच व्यक्ती सत्ता भोगतो तेव्हा स्वाभाविक त्याचे राजकीय विरोधक वाढत जातात आणि त्यांच्याबद्दलची एक निगेटिव्हिटी तयार होत जाते. मग ती कामांच्या स्वरूपातली असेल, ती स्वभावातल्या बाबतीतली असेल, वागणुकीतली असेल किंवा दुसऱ्या तिसऱ्या फळीत तयार झालेल्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात असेल. बऱ्याचदा नेता सोबर असतो पण सामान्य माणसाला त्याच्या दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले जे काही नेते मंडळी असतात त्यांची बाजू सांभाळणारे ते दुखावतात आणि म्हणून मतदार दुखावला जातो असं म्हटलं जातो. काहीसं Kunal पाटलांच्या बाबतीत असं झालेलं या मतदारसंघात दिसतं आणि म्हणून मतदारांनी जे काही आधी ठरवलेलं होतं त्या अनुषंगाने हा निकाल लागलाय, म्हणून त्याला धक्कादायक म्हणता येणार नाही.
सर, पण मग Kunal Patil यांच्याकडे अनेक संस्था आहेत, त्या संस्थेत काम करणारे कर्मचारी आहेत, अनेक गावांमध्ये ग्रामपंचायतींवरती काँग्रेसची सत्ता आहे, प्रत्येक गावामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत.
बरं,
मग एवढी सगळी जमेची बाजू असताना पण त्यांचा पराभव झाला, मग हे थोडंसं आपल्याला खटकू शकतं.
नाही, आपण सांगता ते बरोबर आहे. मुळात हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. Kunal Patil यांचे 10 वर्ष, त्यांच्या वडिलांचे 40 वर्ष, त्यांच्या आजोबांचे 15 वर्ष, असं सगळं जर विचार केला तर जवळपास धुळे जिल्ह्यावर 60-65 वर्ष हे काँग्रेसची सत्ता आहे. तसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे केडरबेस कार्यकर्ते, गावनिहाय कार्यकर्ते, गावागावात कार्यकर्ते आहेत, त्यांच्या स्वतःच्या संस्था आहेत हे पण खरं आहे. अनेक उद्योग त्यांचे आहेत हे पण खरं आहे आणि त्यांना मानणारा एक वर्ग पण आहे. तरीही त्यांचा पराभव का झाला हाच खऱ्या अर्थाने संशोधनाचा आणि त्यांच्यासाठी आत्मपरीक्षणाचा विषय आहे, एकूणच काँग्रेससाठी आणि Kunal पाटलांसाठी. मी मगाशी सांगितलं तसं संस्था हा जर प्लस पॉईंट असेल एखाद्या लीडरचा तर त्या संस्था जिवंत राहिल्या पाहिजे, त्या संस्था चालल्या पाहिजे, त्या संस्थांनी हजारो हातांना किंवा काही हातांना काम दिलं पाहिजे, त्यात सातत्य असलं पाहिजे. नुसत्या संस्था सुरू झाल्या आणि त्या बंद पडल्या तर त्याचाही विपरीत परिणाम हा मतदारसंघावर आणि लोकांवर होत असतो.
मग याचा अर्थ आपण
मी अजून आपल्याला थोडंसं आणखी क्लिअर सांगतो. धुळे तालुक्यातल्या संस्था ज्या आहेत, खूप साऱ्या संस्था कोऑपरेटिव्ह सुरू झाल्यात, ज्याला आपण सहकारी तत्वावर सुरू झालेले उद्योग म्हणतो. मग त्या जवाहरच्या नावाने सुरू झालेल्या दिवंगत ज्येष्ठ नेते रोहिदासजी पाटील यांनी सुरू केलेल्या अनेक संस्था आहेत. त्यातल्या दुर्दैवाने काही संस्था काळाच्या ओघामध्ये बंद पडल्यात आणि त्याबद्दलची एक नाराजी मतदारांमध्ये होते. अलीकडच्या काही महिन्यांमध्ये जवाहर सुतगिरणीसारखी एक मोठी सुतगिरणी जी हजारो हातांना काम द्यायची, ती सुतगिरणी ही बंद पडली. त्यातला काही बऱ्याचशा कामगारांचा पगार असेल किंवा त्यांची ग्रॅज्युएटी असेल, बोनस असेल, जे काही असेल ती त्यांची थकबाकी झाली, त्याचीही एक मोठी नाराजी होती. आता राहिला प्रश्न कर्मचाऱ्यांचा, तर कर्मचारी हे आपल्या हक्काचे असले तरी मला असं वाटतं, म्हणजे आपण तटस्थ जर बघितलं तर अपवाद राजकारणांपैकी रोहिदास पाटील किंवा Kunal Patil हे असे असावेत किंवा असे आहेत जे आपण बघतो की ज्यांनी कधी आपल्या संस्थेचा किंवा आपल्या कर्मचाऱ्यांचा राजकारणासाठी उपयोग नाही केला आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना राजकीय कार्यकर्ते म्हणून नाही वापरले. त्यामुळे कर्मचाऱ्यांना फ्रीडम दिलं की त्यांनी विनंती केली, आवाहन केली, नो डाऊट की त्यांनी सांगितलं की मी उभा आहे, मला मतदान करा, पण माझं काम कराच असा आग्रह कधी धरला नाही. आणि म्हणून त्यांचे हजारो कर्मचारी या मतदारसंघात असताना सुद्धा ते त्यांचे कार्यकर्ते होऊ नाही शकले जेवढ्या ताकदीने त्यांचं काम झालं पाहिजे.
आणि राहिला प्रश्न आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा, तर हवा आता कोणत्या दिशेने जाते आपण बघतो आहोत. संपूर्ण देशामध्ये जी काही हवा चाललेली आहे भारतीय जनता पार्टीची किंवा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपा जो काही प्रवास करतो आहे त्याचाही परिणाम नव्या मतदारांवर म्हणा किंवा तरुणांवर होतो आणि मग तो सगळा एकत्रित परिणाम यावेळेस या निकालावर जाणवतोय.
तर तुमच्या बोलण्यातून जो कर्मचाऱ्यांचा मुद्दा आला त्याला जरूर मी एक प्रश्न विचारते की निकालानंतर एक व्हिडिओ व्हायरल झाला की अवधान गावामध्ये Kunal Patil यांना 0 वोट मिळाले. अर्थात तो नंतर तो व्हिडिओ खोटा आहे ते वगैरे सिद्ध झालं, पण तरी पण विचार केला तरी पण मग अवधान त्यांची जमेची बाजू असताना तरी तिथून त्यांना कमी मतं मिळाली असं आपण म्हणतो. मग हे कशामुळे असं झालं असावं?
नाही, केवळ अवधानच नाही, निकालाची आकडेवारी जर आपण बघितली तर विजयी उमेदवार जे आहे भारतीय जनता पार्टीचे राघवेंद्र भदाने, ज्यांना आपण टोपण नावाने राम भदाने म्हणतो, त्यांना जवळपास 1,70,398 मते मिळाली आणि Kunal पाटलांना यांना मिळाली ते 1,04,078 मते. या दोघांच्या मतांमध्ये जवळपास 66,320 मतांचा फरक आहे. आता ही जी काही 66,000 मतं जास्तीची मिळाली ही काय फक्त एकट्या अवधानमधून भरून निघणार होती का? नाही. तर या मतदारसंघात जी काही 160-61 गावं आहेत त्या सगळ्या गावांमध्ये कुठे प्लस कुठे मायनस कुठे प्लस कुठे मायनस असं होत होत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जास्त मतं मिळाली आणि म्हणूनच त्यांचा विजय झाला. आता मुद्दा अवधानचा असेल तर अवधान गावाचा पहिल्या दिवसापासून माझं मत होतं की असं होऊ शकत नाही, कारण ते त्यांच्या हक्काचं विश्वासातलं गाव आहे. ज्या गावामध्ये त्यांनी महिनाभरा म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या काही दिवस आधीच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा एक फार मोठा सोहळा 3 दिवस घडवून आणला आणि अख्खं गाव Kunal पाटलांच्या सोबत नाचताना आपण बघितलंय. मग त्या गावात असं होऊ शकतं का? तर मला सुरुवातीला असं वाटायचं, सुरुवातीपासून असं वाटायचं की हा फेक असू शकतो. मग ज्यावेळेस आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी बोललो, यंत्रणेशी बोललो आणि नंतर त्यांनी अधिकृत खुलासाही केला की तसं काही नाहीये, हा फेक व्हिडिओ आहे, ही बातमीच फेक आहे आणि त्या गावामध्ये Kunal पाटलांना तब्बल 1057 मतं मिळाली, त्यामुळे 0 मतं मिळाली असं म्हणता येणार नाही.
सर, आपण विजयी उमेदवारांचा विषय निघाला तर म्हणजे आता जे विद्यमान आमदार म्हणून आता काम करणार आहे ते राम भदाणे यांच्या काय अशा जमेच्या बाजू होत्या की त्यांना जनतेने निवडलं?
हो, प्रश्न चांगला आहे. जमेची बाजू राम भदाणे यांची कितपत आहे त्यावर आपण बोलूच, पण तुम्ही दोन्ही उमेदवारांचा जर ॲज पर कंपॅरिझन विचार केला तर Kunal Patil हे राजकीय घराण्यातल्या तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करतायत. म्हणजे चुडामण अण्णा ज्यांना म्हटलं जायचं, दिवंगत माजी खासदार, दिवंगत ज्येष्ठ नेते काँग्रेसचे रोहिदास पाटील दुसरी पिढी आणि Kunal Patil यांची तिसरी पिढी. सेम आपल्याला या बाजूनेही बघायला मिळतंय की राम भदाणे हे नवा चेहरा आहेत, पहिल्यांदा निवडणूक लढलेत, बरोबर आहे, पण तेही तिसऱ्या पिढीचं नेतृत्व करतायत. म्हणजे 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले दत्तात्रय वामन भदाणे, दवा अण्णा ज्यांना म्हटलं जायचं, त्यांचे हे नातू मनोहर भदाणे, त्यांचे वडील, त्यांनीही विधानसभेची निवडणूक लढवली, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते.
त्यांच्या आईनेही विधानसभेची निवडणूक लढवली. म्हणजे राजकीय घराण्याचा वारसा घेऊन तिसऱ्या पिढीचं नेतृत्व राम भदाणे करतायत. स्वाभाविक आहे, यंग जनरेशन त्यांच्यासोबत आहे, नवी पिढी त्यांच्यासोबत होती, तरुण त्यांच्यासोबत होतं आणि ती एक मोठी जमेची बाजू होती. स्वभाव मॅच झाले, एज मॅच झालं की लवकर मैत्री जमते असं म्हणतात, तसं कदाचित राम भदाणेंच्या बाबतीत झालं असावं आणि थोडंसं भाजपाचं वातावरण हे कारणीभूत ठरलंय.
पण तुम्ही म्हणतात की स्वभाव आणि एज मॅच झालं, तरी पण मग कुणाल पाटील यांच्यासमोर राम भदाणे अगदीच नवखे आणि लहान उमेदवार असं चित्र होतं किंवा
बरोबर आहे. कुणाल पाटलांना राजकीय आयुष्य हे राम भदाणेपेक्षा नक्कीच जास्त आहे, कारण त्यांनी 2 वेळा आमदारकी, ते विद्यमान आमदार होते, दुसऱ्यांदा आमदार होते. यापूर्वी त्यांनी काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समित्याच्या माध्यमातून घरातून राजकारण बघितलेलं आहे. अनुभव त्यांना राम भदाणेपेक्षा नक्कीच जास्त आहे. ते नवखे होते राम भदाणे हेही खरं आहे, परंतु काही गोष्टी जशा प्लस जमेच्या बाजूंचा आपण विचार करतो तसा मायनस बाजूंचाही आपण विचार केला पाहिजे. मी मगाशी जसं सांगितलं की 10 वर्ष आमदारकी असताना ज्याचं काम झालं तो स्वाभाविक आहे, तो आपल्या फेवरला असतो. पण 10 पैकी समजा 8 जणांचं काम झालं आणि 2 जणांचं नाही झालं तर ते 2 जण आपल्या विरोधात जातात. आणि 10 वर्ष आमदारकी असताना काहींचं काम झालं, काहींचं काम नाही करता आलं असेल, तर असा जो काही एक नाराजीचा गट तयार होत गेला, तो वाढत गेला, तो स्वाभाविक राम भदाणेंच्या बाजूने आला. सगळ्यात दुसरी आणखी एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे कुणाल पाटलांनी काँग्रेसचे जे काही जुने मातब्बर नेते होते गावनिहाय, ते नेते त्यांचे पक्के होते, त्या नेत्यांशी त्यांचा रेग्युलर संपर्क होता, त्या नेत्यांना त्यांनी धरून ठेवलं. पण जनरेशन गॅप ज्याला आपण म्हणतो, नव्या पिढीला धरून ठेवणं ज्याला आपण म्हणतो, तिथे कुठेतरी कुणाल पाटील कमी पडलं असं मला वाटतं.
म्हणजे मग ह्या सगळे कारण कुणाल पाटलांच्या चुकांमध्ये आपण म्हणू शकतो का? म्हणजे त्यांचं नेमकं चुकलं काय बुवा?
हा चुका म्हणा किंवा कार्याच्या व्यापामुळे झालेलं दुर्लक्ष म्हणा किंवा काही जणांनी जाणीवपूर्वक त्यांच्यापर्यंत त्यांना पोहोचू दिलं नसेल असंही म्हणा, जे काही असेल ते, पण आता पडसाद तर आपल्याला दिसत आहेत, निकालानंतरचं चित्र आपल्याला दिसतंय.
तर मग एक प्रश्न असाही याच्यातून उपस्थित होऊ शकतो की मग हा जो निकाल आहे तो कुणाल पाटलांनाही अपेक्षित होता का? म्हणजे त्यांना ही आत्ताची जी निवडणूक आहे ती टफ जाणार आहे याचा अंदाज त्यांनाही होता का?
अंदाज होता का असं म्हणण्यापेक्षा रिंगणात असलेल्या प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की मी जिंकून येणार आहे, म्हणूनच ते लढत असतात. ते तर मातब्बर नेते आहेत, जुने नेते आहेत, विद्यमान आमदार होते, एक मोठं केडर बेस कार्यकर्ते आहेत, गावनिहाय त्यांचा संपर्क आहे आणि प्रत्येक गावात त्यांनी केलेलं काम आहे. म्हणजे तुम्ही यावेळच्या निवडणुकीमध्ये प्रचारात जर बघितलं असेल तर कुणाल पाटील प्रत्येक गावात प्रचाराला जाताना त्या गावात त्यांनी किती कोटीचे किती लाखांची कामं केली त्याची एक यादी वाचत होते.
हो.
म्हणजे आपल्याला एक याच्यावरून दिसतं की प्रत्येक गावात त्यांनी काम केलं होतं, असं असतानाही त्यांचा पराभव झाला. आता हा त्यांना अपेक्षित होता का, तर थोडासा कल त्यांनाही जाणवत होता आणि त्यांना हे कळत होतं की यावेळची निवडणूक आपल्याला टफ जाणार आहे. अच्छा, thank you. तर त्यांना असं जाणवत होतं की यावेळची निवडणूक ही आपल्याला थोडी टफ जाणार आहे. पण मी थोडंसं मागे जाऊन विचार करतो या मतदारसंघाचा. आपण असा विचार केला पाहिजे की केवळ या निकालापुरतं किंवा या निवडणुकीपुरतं धुळे तालुक्याकडे बघणं चुकीचं ठरेल. खरं तर Kunal Patil असो किंवा दिवंगत रोहिदास पाटील यांचं घराणं असो, यांना या धुळे तालुका मतदारसंघाने यापूर्वी पण धोक्याच्या घंटा दिलेल्या आहेत, धोक्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे मला आठवतं की ज्यावेळेस 1999ला स्वतः रोहिदास पाटील हे उभे होते आणि त्यांच्या विरोधात आपल्याच तालुक्यातले शिरूडगावचे गजानन पाटील हे उमेदवारी करत होते. त्यांचा उगवता सूर्य हे त्यांचं चिन्ह होतं आणि रोहिदास पाटील आणि गजानन पाटील यांच्यामध्ये त्यावेळेस इतकी चुरशीची लढत झाली की सगळ्यांना असं वाटत होतं की यावेळेस परिवर्तन होणार आणि रोहिदास पाटील पडणार, गजानन पाटील निवडून येणार. एक मोठी लाट गजानन पाटलांच्या सोबत होती आणि झालं तसंच की मत काउंटिंगला मी पण होतो मध्ये मतमोजणीच्या ठिकाणी. शेवटच्या काही फेऱ्यांपर्यंत गजानन पाटील पुढे होते आणि शेवटच्या 2-4 फेऱ्यांमध्ये कलाटणी मिळाली आणि गजानन पाटलांना ओव्हरटेक करून रोहिदास पाटील पुढे गेले. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही, कारण आकडे ओपन आहेत, आपल्याला तो संदर्भ सगळ्यांसाठी खुला आहे. फक्त 445 मतांनी रोहिदास पाटील निवडून आले. आता विधानसभेच्या निवडणुकीत 445चा फरक हा काही फार मोठा नाही. एका अर्थाने म्हटलं तर ते पराभूत आहेत आणि म्हटलं तर गजानन पाटील विनर आहेत. परंतु निवडणूक त्यालाच म्हणतात की एका मताने का होईना तो विजय विजय असतो. खरं तर पहिली धोक्याची घंटा त्यावेळेस मिळाली होती या मतदारसंघाला. त्यामुळे त्यांनी तेव्हाच काहीतरी धोरण, आपलं राजकीय समीकरण धोरणं बदलावायला हवे होते. दुसऱ्यांदा पुन्हा असं झालंय की त्यांचाच एक कार्यकर्ता प्राध्यापक शरद पाटील, जे काँग्रेसचे जुने कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, त्यांच्या महत्वाकांक्षा वाढल्या, त्यांनी धुळे ग्रामीणमध्ये लक्ष घातलं आणि ते धुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये उमेदवारी केली. पहिल्यांदा त्यांचा पराभव झाला. ठीक आहे, विजयासाठी एक पराभव असावा लागतो असं म्हणतात सगळे जाणकार, पण दुसऱ्यांदा असं झालं की जे चित्र गजानन पाटलांच्या बाबतीत जाणवलं ते चित्र शरद पाटलांच्या बाबतीतही जाणवलं. आणि साधारणतः 2009मध्ये, म्हणजे 2009च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पाटलांनी रोहिदास पाटलांचा जवळपास 40-42 हजारांच्या फरकाने पराभव केला. तो पहिला धक्का होता की ज्या नेत्याचं नाव या राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून घेतलं जायचं किंवा मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेतले नेते म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जायचं, त्यांचा पराभव करणं ही साधी गोष्ट नव्हती. शरद पाटलांनी तो केला.
आणि शरद पाटलांची इमेज तिथून वाढली. आता त्या निवडणुकीचं विश्लेषण करताना पण असं म्हटलं जातंय की रोहिदास पाटलांसारख्या मातब्बर नेत्याला पाडणं हे शरद पाटलांचं क्रेडिट होतं का? तर काही जणांनी त्याचं निगेटिव्ह अनालिसिस केलं की रोहिदास पाटलांची नकारात्मक मते ही शरद पाटलांना मिळाली म्हणून त्यांचा विजय झाला.
झाला.
यावेळेसही कदाचित असंच असू शकतं की कुणाल पाटलांची नकारात्मक मतं, नाराजीची मतं राम भदानेकडे डायव्हर्ट झाली असावी आणि म्हणून राम भदानेंचा विजय झाला असावा. पण सांगायचं तात्पर्य 2009 आपलं 99 2009 हे दोन धोक्याच्या घंटा होत्या. आणि परत एकदा आपल्याला सांगतो, म्हणजे सॉरी मी थोडं क्लिअर डिटेल सांगतोय की मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आठवत असेल की 2019च्या निवडणुकीमध्ये राम भदानेंच्या मातोश्री ज्ञानज्योती भदाने ह्या याच मतदारसंघात, धुळे ग्रामीण मतदारसंघात उमेदवारी करत होत्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि उमेदवार राम कुणाल पाटीलच होते.
नाही सर, आम्हाला तेच अपेक्षित आहे.
कुणाल पाटील आणि त्यांच्या सरळ सरळ लढत झाली आणि त्यावेळेस फार थोड्या फरकाने, म्हणजे साधारणतः आपण जर आकडे बघितले तर 18,980 एवढ्या फरकाने कुणाल पाटलांचा गेल्या वेळेस विजय झाला. त्यावेळेसही असं म्हटलं जायचं की ज्ञानज्योती भदाने विजयी आहेत आणि कुणाल पाटील यावेळेस पराभूत होणार आहेत. म्हणजे तिसऱ्यांदा या तालुक्याने त्यांना धोक्याची घंटा दिली. यावेळेस निवडणूक चुरशीची झाली. असं वाटलं होतं की कुणाल पाटील हे आपलं काहीतरी राजकीय स्ट्रॅटेजी बदलवतील आणि वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवतील असं वाटलं होतं, परंतु ते पारंपरिक पद्धतीने गेले आणि म्हणून त्यांना तो फटका बसला असं वाटतंय.
एक शेवटचा प्रश्न हा की तुमच्या मते मग ते कोणते प्रबळ कारण होते की ज्यांच्यामुळे ह्या पराभवाचा सामना कुणाल पाटलांना करावा लागला?
म्हणजे कुणाल पाटलांच्या पराभवाची प्रबळ मुद्दे पाहिजे की राम भदानेच्या विजयाची प्रबळ मुद्दे पाहिजे?
<laughs> तुम्ही मला अपेक्षित असं उत्तर तुम्ही द्याल अशी अपेक्षा करते.
मुद्दा असा आहे, दोन्ही बाजूने विचार करूया. बघा, निकाल लागलाय, जय पराजय आपल्या समोर आहे. कुणाल पाटलांचा पराभव झालाय हे खरं आहे. कुणाल पाटलांचा पराभव होईल असं जरी सगळ्यांना वाटत असलं तरी एवढ्या मोठ्या फरकाने होईल असं वाटत नव्हतं, त्यांनाही नाही आणि आमच्यासारख्या राजकीय विश्लेषकांना पण नाही. आम्हाला कुठेतरी असं वाटायचं की शेवटच्या टप्प्यामध्ये थोड्याशा फरकाने का होईना कुणाल पाटील विजयी होतील, परंतु तसं झालेलं दिसलं नाही. मतदारांच्या मनात डोक्यात काहीतरी वेगळं होतं आणि फार मोठ्या फरकाने या मतदारसंघाचा निकाल लागला. आता हा निकाल का लागला याला मी जसं मागाशी सांगतोय त्याची काही कारणं आहे. एक तर संस्था हे एक कारण असू शकतं, कार्यकर्त्यांकडे झालेलं काहीसं दुर्लक्ष कुणाल पाटलांचं हे पण एक कारण असू शकतं. तरुणांमध्ये त्यांचा जो गॅप पडला, काही तरुण त्यांच्यापासून दुरावले, हे गॅप हा एक कारण असू शकतं. आणि त्यांच्याबद्दलची नाराजी, काय असतं, सत्ता जर खूप काळ राहिली ना तर सत्तेची एक वेगळ्या पद्धतीची, ज्याला आपण म्हणतो ना, पण सत्तेची एक नशा येते आणि मग माणूस त्या नशेत जगायला लागतो. बरं, नेता, मी मगाशी सांगितलं तसं नेता कितीही सोबर असला तरी ती सत्तेच्या नशा ही दुसऱ्या तिसऱ्या फळीतही झिरपते. आणि मग नेत्यापर्यंत कार्यकर्त्याला पोहोचू देणं, नेत्यापर्यंत सामान्य माणसाला कार्यकर्ता पोहोचू देणं हे दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले लोक अडथळा बनतात. आणि काहीच तसंही झालं. कुणाल पाटलांपर्यंत थेट पोहोचण्यासाठी मधले जे काही कार्यकर्ते होते, मधली फळी जी होती ती अडचणीची ठरली. त्या फळीने इतरांना ज्या पद्धतीने रिस्पेक्ट द्यायला पाहिजे होता किंवा वागणूक द्यायला पाहिजे होता तशी मिळाली नाही. उदाहरणार्थ डायरेक्ट बोलायचं झालं तर त्यांच्या अतिशय निकटवर्तीयांकडून, जवळच्यांकडून, जे त्यांची टीम म्हणून काम करत होते त्यांच्याकडून, मग कर्मचाऱ्यांना असो की कार्यकर्त्यांना असो, ज्या पद्धतीने वागणूक मिळायला हवी होती ती मिळाली नाही, अशी एक चर्चेचा सूर आहे. आणि कार्यकर्ते किंवा कर्मचारी ते बोलायला लागलेत किंवा आम्हाला अशा पद्धतीने वागणूक मिळाली, कदाचित दबलेल्या अवस्थेतला तो रागही असू शकतो. आता ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा म्हटला तर लाडकी बहीण योजना जी होती त्याचा परिणाम यावेळेस झाल्याचा दिसतो आहे.
हो, अगदीच अगदी.
भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने ताकद लावली या निवडणुकीला त्याचा परिणाम आहे. बरं, आतापर्यंत भारतीय जनता पार्टी एकटी लढत होती, आता महायुती म्हणून लढलेत, त्यामुळे सपोर्टिंग दोन मित्रपक्षांची ही ताकद या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी होती, त्याचाही फायदा राम भदाणेंना झाला आहे. आणि काय असतं ना, आत्ताच्या निवडणुकीमध्ये पुढची काही गणितं लपलेली असतात किंवा मागचे काही चुका किंवा मागचे काही दुखणे हे निवडणुकीच्या वेळेस उपयोगात येतात असं म्हटलं जातं.
अगदी.
त्यामुळे कुणाल पाटलांचा पराभव करण्यासाठी जी जी शक्ती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कामाला लागली त्याच्यामध्ये अनेक जणांचा हात होता. पण भारतीय जनता पार्टीचे सगळे धुळे तालुक्यातले जे काही नेते मंडळी होते ते प्रामाणिकपणे कामाला लागलेत. त्यांनी प्रामाणिकपणे आपापला गड सांभाळला. मग इकडचा बोरीपट्टा असेल, इकडचा मुक्ती किंवा चिंचखेडा असेल, इकडे कापडणं नगाव धमाना हा भाग असेल किंवा बोरीसचा पट्टा असेल पूर्ण, किंवा इकडचा नेर खंडलाय किंवा मसदीचा पट्टा असेल, ह्या मोठ्या मोठ्या गावांमधल्या फळी ज्याला आपण म्हणतो, या फळ्या किंवा ही बाजू ही त्या नेत्यांनी सांभाळली आणि त्याचा परिणाम हा राम भदाणेंना सकारात्मक मतं मिळवून देण्यामध्ये झाला आहे.
Kunal Patil आणि राम भदाणे यांच्या व्यतिरिक्त एक उमेदवार ग्रामीणमध्ये उभे होते, म्हणजे शिवसेनेने बंडखोरी तिथे केली होती, मग त्याबद्दल त्याचा काही परिणाम झाला का मतांवरती?
त्याचा परिणाम होईल असं वाटलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे काही माजी जिल्हाध्यक्ष आहेत हिलाल माळी, त्यांनी या मतदारसंघामध्ये उमेदवारी केली.
हो,
खरं तर ही निवडणूक यंदाची महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात होणार होती. इकडून तीन पैकी एकाला आणि इकडून तीन पैकी एकाला उमेदवारी मिळणार होती, हे उघड होतं. आणि महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेला हे माहीत होतं की ही जागा काँग्रेसची आहे आणि कुणाल पाटलांना उमेदवारी मिळणार आहे. तरीही हिलाल माळींनी बंडखोरी का केली हा प्रश्न आहे.
अर्थात लोकशाही आहे, प्रत्येकाला लढण्याचा आणि आपल्यासाठी न्याय मागण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी केला जनतेच्या दरबारात जाऊन. त्यांनाही असं वाटतं की गेले अनेक वर्ष आपण या मतदारसंघात काम करतो आहोत, लोकांच्या सुखादुःखात धावून जातो आहोत, त्यामुळे जनतेने आपल्याला कधीतरी एकदा संधी द्यावी असं त्यांना वाटलं असावं म्हणून त्यांनी उमेदवारी केली. परंतु समजा हिलाल माळींनी जेवढी मतं घेतली असती ती सगळी मतं भारतीय जनता पार्टीचा पारड्यातली, म्हणजे त्यांचं नुकसान करणारी ठरली असती आणि त्यामुळे हिलाल माळी हे खूप एक 10-20 हजार मतापर्यंत, 15-20 हजार मतापर्यंत चालतील असं वाटलं होतं. तेवढे राम भदाणे मायनस झाले असते, परंतु तसं झालेलं दिसत नाही. हिलाल माळी हे 10,000च्या आत थांबून गेलेत आणि त्यामुळे तो फटका जो काँग्रेसला बसायचा तो बसलाय.
बसला. तर आता खरंच शेवटचा प्रश्न की निवडणूक झाली, निकालही जाहीर झाला, आता विद्यमान आमदार राम भदाणे कामालाही लागतील, पण मग याच्या पुढे या मतदारसंघाची राजकीय दिशा काय असेल, आपल्याला काय वाटतं?
बघा, आत्ता कुठे निकाल लागलाय, अजून त्यांनी आमदारकीची शपथ पण नाही घेतली, त्यामुळे त्यांची कारकीर्द कशी राहते याच्यावर आज भाष्य करणं चुकीचं ठरेल. किंवा एखाद्या पराभवामुळे एखादा नेता खचून जातो आणि त्याचं राजकीय अस्तित्व संपून जातं असंही कधी होत नाही. या देशातला इतिहास आहे की भल्या भल्यांना पराभव पचवावा लागलाय आणि ते पराभवातून पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखे राखेतून निघावे तसे ते पुन्हा एकदा उदयास आले आणि त्यांनी आपलं साम्राज्य पुन्हा निर्माण केलं. त्यामुळे कुणाल पाटलांचा विचार केला तर तुम्हाला कदाचित माहिती आहे की नाही माहीत नाही, परंतु आमदार होण्याआधी त्यांना जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा पराभव पत्करावा लागलाय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पण ते खचले नाहीत.
हो.
म्हणजे झेडपीत पडणारा माणूस आमदार होतो आणि तोही दुसऱ्यांदा आमदार होतो हे या तालुक्याने बघितलं आहे. त्यामुळे या पराभवाने एकदम कुणाल पाटलांचं राजकीय भवितव्य संपलं वगैरे असं म्हणता येणार नाही. आता राहिला प्रश्न राम भदाणेंचा, तर राम भदाणे गेल्या 5 वर्षात त्यांना चांगलं काम करण्याची संधी मिळाली आहे. हा मतदारसंघ तसा काम करण्यासाठी खूप चांगला पोषक वातावरणाचा आहे, तालुक्याची जनता पण चांगली आहे. आणि आता यानंतरचं राजकारण आपण बघाल की जो काम करेल तोच टिकेल, सरळ सरळ गणित आहे. जेवढे हुशार नेते झालेत त्याच्यापेक्षा जास्त हुशार मतदार झालेत, त्यामुळे जो आपलं काम करेल, जो आपल्या कामाचा आहे त्याला लोक त्याच्या बाजूने उभे राहतात आणि त्यामुळे तो कोण आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे त्याकडे लोक बघत नाहीत. तुम्ही काल परवा महाराष्ट्रातल्या बातम्या बघितल्या असतील तर निवडून आलेल्या 288 आमदारांपैकी जवळपास 65% आमदारांवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि तेही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सांगायचं तात्पर्य की आपलं काम करणारा माणूस हा आपल्या आणि जनतेच्या उपयोगी येतो आहे का हे बघितलं जातं, त्यामुळे त्याचं बॅकग्राऊंड चेक नाही केलं जात, नाही तर गुन्हेगार निवडून आलेच नसते.
अगदीच.
त्यामुळे राम भदाणे ही कोरी पाटी आहे, नवीन आहे, एक 33, 32, 33 वर्षाचा तरुण आहे, त्यांना भरपूर राजकीय भवितव्य आहे. जर त्यांनी ठरवलं तर या मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम करता येऊ शकतं. पण ज्या चुका कुणाल पाटलांनी केल्या त्या चुका जर समजा दुर्दैवाने राम भदाणेंकडून झाल्या तर मतदार हुशार असतात, त्यांनाही नेक्स्ट नेक्स्ट हवं असतं, त्यामुळे ते कदाचित आपलं नेतृत्व किंवा आपला लोकप्रतिनिधी बदलूही शकतात. त्यामुळे राम भदाणेंना फार सावधपणे, फार विचारपूर्वक या मतदारसंघात प्रवास करावा लागणार आहे आणि स्वतःचे एक राजकीय धोरण ठरवावं लागणार आहे. या बाजूनेही विचार केला तर कुणाल पाटलांना पराभवातून थोडंफार धडे घ्यावे लागणार आहेत. एक आत्मपरीक्षण करावं लागणार आहे की आपल्या पराभवाची काय काय कारणं आहेत. ठीक आहे की आपण आमदार आहोत किंवा आपल्या कामाचा व्याप आहे, तरी सुद्धा आपण वेळच नाही अशी कारणं जर वारंवार देत असू तर मग जनताही एकदा आपल्याला सांगते की आम्हालाही आपल्यासाठी वेळच नाही. त्यामुळे अशा चुका जर वारंवार होणार असतील तर त्या चुका दुरुस्त करण्याची संधी मला असं वाटतं की आत्ता कुणाल पाटलांना मिळाली आहे आणि पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करतील असं एकदा दिसतंय, कारण तेही तरुण आहेत, शिवाय 50 वर्षाचा राजकीय वारसा आहे, काम करण्याची धमक आहे. त्यामुळे दोन्ही नेते जे प्रतिस्पर्धी आहेत, एकमेकांच्या विरोधक आहेत, एक विद्यमान आहे, एक माजी आहे, पण दोघांमध्ये काम करण्याची धमक आहे. त्यामुळे कोण कसं जम बसवतं हे येणाऱ्या काळात दिसेल.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या सगळ्या प्रश्नांना अगदी विस्तृत आणि शंकांचे निरसन करणारी उत्तरं दिलीत. मी तुमचं मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद. राजकीय विश्लेषक तथा ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अनिल चव्हाण यांच्याकडून आपण धुळे ग्रामीण मतदारसंघाच्या जय आणि पराजयाची कारणं जाणून घेतलीत. त्यांनीही आपल्या सगळ्या प्रश्नांना अगदी सविस्तरपणे उत्तरं दिलीत. निकाल लागलाय. आता पुढची 5 वर्ष विद्यमान आमदार म्हणून राम भदाणे या मतदारसंघावर आपली पकड कशी बसवतात आणि माजी आमदार Kunal Patil हे आपले राजकीय धोरणं व्यवस्थित करून पुढच्या वेळेस कसं कमबॅक करतात हे पाहणं आता जास्त उत्सुकतेचं असणार आहे. आपल्या या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू पुढच्या मतदारसंघाच्या चर्चेत. तोपर्यंत नमस्कार. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर झेप मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अर्थातच शेअर करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.